नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन जाहिरात घेऊन आलो आहे एफडीए ची. तर त्या एक्झाम मध्ये कोणते ग्रॅज्युएट पीपल इलिजिबल आहेत ते आपण बघूया, म्हणजे कोण कोण पात्र आहेत ते बघूया. त्यानंतर त्याचा सिलेबस काय आहे, क्वेश्चन पेपर कसा राहणार, आपण या सगळ्या इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघूया. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हमेशा त्यांची नोटिफिकेशन येत राहणार. ठीक आहे. तर किती एकूण पदे किती आहेत इथे? एकशे नऊ पदे आलेली आहेत. ठीक आहे. आपल्याकडे याच बॅचेस सुरू झालेल्या आहेत नुकत्याच. औषध प्रशासन विभाग म्हणजेच एफडीएच्या ज्या तांत्रिक बॅचेस आहेत त्या आणि डाएट टेक्निशियनच्या डाएट टेक्निशियनचा सिलेबस आपण स्टार्ट केलेलाच आहे, मीच केलेला आहे तो. त्यामुळे दोन्ही पण बॅचेस नुकत्याच स्टार्ट झालेल्या आहेत. तुम्हाला जर या एकशे नऊ पदांसाठी बसायचं असणार तर लवकरात लवकर या बॅचेस जॉईन करा, जेणेकरून तुमचा सराव जास्तीत जास्त होणार. तुम्ही लेक्चर अटेंड करणार, त्यानंतर टेस्ट सिरीज देणार, त्यानंतर जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव होणार आणि जितका सराव होणार तुमचं एक्झाम क्लिअर करण्याचे चान्सेस तितके वाढणार. आपण या बॅचेस मध्ये जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेतो, टेस्ट सिरीज अवेलेबल करतो, ई बुक नोट सुद्धा, आणि जे पण लाईव्ह रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत आम्ही तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्म मध्ये अनलिमिटेड टाइम बघण्याचा ऍक्सेस देतो. तर जर तुम्हाला बॅच अवेल करायचं असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही आपली बुक सीट बुक करू शकता किंवा रजिस्ट्रेशन करू शकता. तर आपण आता इन्फॉर्मेशन बघूया की काय नोटिफिकेशन आहे. नोटिफिकेशन कोणाद्वारे आहे? Drugs inspector, food drugs administration grade B, medical education and drugs department. किती क्वेश्चन्स असतात? तर शंभरच प्रश्न असणार आहे, बट गुण दोनशे असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर कालावधी एक तास आणि दर्जा फक्त तुम्हाला पदवी एक ग्रॅज्युएशन पाहिजे, ते कोणतं पाहिजे ते आपण बघूया. आणि इंग्रजी माध्यमातूनच पेपर होणार आहे आणि ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजेच वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ऑब्जेक्टिव्ह टाईप हा पेपर राहणार आहे. शंभर मार्काचे दोनशे दोनशे मार्काला शंभर क्वेश्चन म्हणजे एक प्रश्नाला दोन मार्क्स राहणार आहे आणि एक तासाचा तो पेपर असणार आहे. अभ्यासक्रम काय आहे? फिजिओलॉजी, पॅथोफिजिओलॉजी, फार्मेकोलॉजी आणि टॉक्सिकोलॉजी यामधले काही एलिमेंट्स, त्यानंतर फार्माकोलॉजी आणि यातले हे सगळे एक एक हा पूर्ण डिटेल सिलेबस दिला. बघा, ज्यांना सिलेबस बघा बघणं येतं किंवा सिलेबस पासून नोट्स काढणं येतात त्यांचा पहिले पेपर निघतो का? बघा इथे, बघा इथे काय दिलेलं आहे, इथे काय दिलेलं आहे पॅथोफिजिओलॉजी मध्ये जसं की वेगवेगळ्या याचे एक्झाम्पल दिले. आपण काय करू, यापासून प्रत्येक याचा डिटेल इन्फॉर्मेशन काढू आणि यावरच पेपर निघते. आणि फक्त एवढं बघायचं असते की लास्ट टाइमला पेपर आले कसे, त्यानुसार यावेळेस काय प्रश्न विचारणार आणि अपडेटेड अपडेटेड न्यूज त्याविषयीची. ठीक आहे, अपडेटेड न्यूज जास्त जरुरी आहे. त्यानंतर मायक्रोबायोलॉजीचे काही टॉपिक्स आहेत हे. त्यानंतर बायोकेमिस्ट्री आणि केमिस्ट्री ऑफ ड्रग्ज, फार्मास्युटिकल्स आणि त्यानंतर general knowledge related to pharmaceuticals. त्यामध्ये काय काय आहे, narcotics drugs, central drugs, W H O determine है ना. जेव्हा डब्ल्यू एच ओ सांगतं की हे या जसं की एखाद्या टॅबलेटचं नाव आपण कॅन्सल करतो है ना, मागच्या वर्षी दोन एक्झाम्पल झाले असे, तर त्याचा दुष्परिणाम काय होतो हे सगळं पाहून डब्ल्यू एच ओ जे नाही स्वीकारला जाणार नाही असं म्हणत आहे किंवा इंडियावर नाही म्हटलेलं आहे की या तापमानानुसार किंवा या टेम्परेचरनुसार तुम्ही हे घेऊ शकत नाही ड्रग्ज, ते ड्रग्ज ऍज इन टॅबलेट्स है ना टेक्निकल वर्ड्स मध्ये. आणि त्यानंतर काय होणार आहे आपला एक पेपर नंतर मग intelligence test. Questions will be asked to test how far can candidate quickly and accurately. म्हणजे काय, तुमचा जो इंटरव्ह्यू होणार तो तुम्ही किती फास्ट आणि किती चातुर्याने उत्तर देऊ शकता यावरच तो इंटरव्ह्यूचे मार्क्स तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपण हा पूर्ण डिटेल सिलेबस बघितलेला आहे आणि <clears throat> पूर्ण इन्फॉर्मेशन बघितली आहे. काय बघितली आहे, एफडीए म्हणजेच फूड आणि बाकी सगळ्या ड्रग्ज सगळ्या रिलेटेडचे जेवढे पण टेक्निकल पेपर्स आहेत त्यांच्या एकशे नऊ जागा आलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला शंभर क्वेश्चन्स राहणार, दोनशे मार्क्स राहणार, ऑब्जेक्टिव्ह टाईप पेपर आहे, सिलेबस आपण बघितलेलाच आहे, चार वेगवेगळे सब्जेक्ट्स आहेत, ते चार सब्जेक्ट्स वाईज त्यांचे डिटेल सिलेबस आपण बघितला. आणि आता आपल्याला काय करायचं आहे तर अभ्यास सुरू करायचा आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर आहे. जरी एकशे नऊ जागा आहेत, आपल्याला कॉम्पिटिशन प्रत्येक पाऊलाला एक मार्क्स रोज वाढत गेला पाहिजे, मिनिमम आपला असा वाटला पाहिजे, कधी मार्क्स कमी नाही झाला पाहिजे. तर जर तुम्हाला कोणत्याही गायडन्सची गरज पडली तर डबल अकॅडमी आहेच. तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. कोणती बॅच लावायची असेल तरी पण तुम्ही त्वरित करा, कारण की आत्ता अभ्यास सुरू कराल तर एक्झाम येतपर्यंत तुम्ही पूर्ण सज्ज होऊन जाल. ठीक आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. Thank you so much.